हे छप्पर आहे मित्राचं, गावाच्या बाहेर आहे. इकडं भाताची नाही, भात असतं पण यंदा काय नाही, यंदा <laughs> पावसामुळे सगळं पडूनच आहे. हा गोठा आहे त्यांचा, गाईंचा गोठा. सीताफळीचं झाड इकडे एक आहे, तुम्हाला दाखवायचं. सीताफळ त्याला लागलेले आहेत. हे सीताफळीचं झाड आहे बघा, हे सीताफळ याला लागलेले आहेत. हे सीताफळ आहेत बघा. पूर्वी रामफळी आमच्यात रामफळाची झाडं फार होती, पण ती परत काय झालं त्याला रोग लागला, ती नष्ट झालीत. आता हे सीताफळ आहेत बरेचच गावात. हे असे अजून हे तयार झालं नाही, हे अजून कच्चं हे लाल होतं यातून मधून, आणि मग नंतर ते तोडायचं असतं. अजून ते काय नाही आलेलं, तयार झालेलं नाही. हा डोंगराचा परिसर आहे सगळा इकडं. लिंबाची झाडं इकडं आमच्याकडे भरपूर आहेत, अतिशय लिंब आहे. गावाच्या बाहेर जाणारा रस्ता आहे. हे शिरसाचं झाड आहे, शिरस, मोठं झाड आहे.
आला पाटील, चाराय नाही साहेब खुशीत. बर बर बर. सूर्य मावळा निघालेला आहे. वातावरण एकदम छान आहे. सगळे हिरव्या गर्द झाडीतून एकदम मस्त वाटतं इकडे. हवा मोकळी, स्वच्छ हवा आहे. झाडी भरपूर आहे, हिरवळ आहे. ही आमच्या गावाला पाणी पुरवठा करणारी पाण्याची टाकी इकडे उंचावर बांधलेली आहे, त्यामुळे पाणी अगदी. रवी, काय आणली फिरवून? होय होय का आता? हा, नाही नाही, फिरवून आणायची. हा, व्हिडिओ जरा तयार करतोय, जोडीदार दाखवायचा आहे. हे ओघळ आहे, डोंगरातून आलेलं आहे. हे असंच पाणी खाली जाते ओघळाचं. छोटंसं ओघळ आहे. डोंगरात वर बांधारे भरपूर बांधलेले आहेत, त्यामुळे पाणी सगळं अडवून धरलेलं आहे वर. पाणी अडवा पाणी जिरवाचा प्रयोग आमच्याकडे जोरदार पद्धतीने. ते आपण एक दिवस आता पुढचे बंधाऱ्यांची सुद्धा व्हिडिओ करणार आहे. हा डोंगरात जाणारा रस्ता आहे. या सह्याद्रीच्या रांगा आहेत, सह्याद्री पर्वताचे फाटे हे सगळे चौबाजून आहेत आमच्याकडे. हे छोटंसं ओघळ आहे बघा.
पाणी किती स्वच्छ आहे बघा इकडे डोंगरातलं. असं जोगळ वर गेलंय, वर उंच टेकडी आहे. आता इथं ही फॉरेस्टनं हे केलेली आहेत, फॉरेस्ट खात्यानं कट्टडे बांधलेले आहेत इथं, कारण इथं एक नवीन गावाची वसाहत होणार आहे या भागात. धरणग्रस्तांचं गाव इकडं आमच्याकडे येणार आहे एक, आणि त्यांच्यासाठी इथं ही जागा नियुक्त केलेली आहे सरकारनं. म्हणजे नवीन पाहुणे आमच्या इथे येणार आहेत, या निसर्गाच्या सान्निध्यात त्यांना राहायला गावणार आहे मस्तपैकी. पटांगण आता थोड्या दिवसात इकडे काम चालू होईल. आमचा परिसर आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हायरल करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.